मुख्य व्यासपीठावरती करायचं आहे, लक्षात घ्या. अतिशय चांगल्या रीतीने त्यांचं लाईव्ह आपल्याला पाहायला मिळालं. त्यांचा देखील यथोचित सन्मान करायचा आहे. बापूंना विनंती करेल की तुमच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा आहे. झालं ना? तर सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, सर्वांनी लक्ष द्या. ज्या वेळेची वाट सर्वजण पाहत होते, टीम गोकुळ, टीम मीटिंग नंतर घ्या. टीम गोकुळ, सर्वांनी लक्ष द्यायचं. या स्पर्धेमध्ये बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट, तुम्हाला काय वाटतं बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट कोण असणार आहे आणि खेळाडू कोण असेल? गेस करायचा, बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट कोण आहे. तर या स्पर्धेमध्ये बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट खेळाडू आहे टीम गोकुळ संघाचा नसून निलेश शिंदे ठरला best fielder of tournament. Welcome. तर लक्ष जास्त आपण देणार आहोत. बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट यायचं निलेश शिंदेसाठी टाळ्या जरूर वाजवायच्यात. अजय, निलेशला आधी बोलायला लागेल तेव्हा ही ट्रॉफी मिळेल. तर नक्कीच निलेश तुला पाहायला मिळतं चांगलं क्रिकेट आज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आज वाटलेलं का की बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट तुझ्या नावावरती होईल आणि आज तुमचा संघ फायनलमध्ये जाईल?
असं तर वाटलं नव्हतं भेटतं म्हणून. मेहनत ह्याच्यासाठी करावी लागते, त्यासाठी मेहनत केली तरच ते भेटू शकतं. त्यासाठी प्रत्येकाने फक्त ग्राउंडमध्ये येताना फक्त मेहनत मेहनत करण्याचा फक्त प्रयत्न करा. मेहनत कराल तरच तुम्हाला भेटू शकतं, बिगर मेहनतीचं काही तुम्हाला भेटू शकत नाही.
नक्कीच आज कसं वाटलं आज फायनलमध्ये? नक्कीच चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आणि अजयनं अतिशय चांगलं क्रिकेट आणि सर्वच खेळाडूंनी आज शंभर टक्के दिलेत. कसं सांग, काय सांगशील संघाबद्दल?
आमच्या संघानं खूप मेहनत घेतली होती ह्या गोष्टीसाठी की आम्हाला कधीतरी बक्षीस मारावं लागेल, कारण अजून पाच ते सहा वर्ष झालं अजूनपर्यंत एकदासुद्धा आमचं टीमनं बक्षीस मारलं नाही. कारण.
आपल्याला पाहायला मिळतंय. हा होता नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल निलेश शिंदे काहीर टीमचा अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतं आणि अगदी त्यांनी बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट त्याच्या नावावरती राहिला. अतिशय चांगलं काम त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालं आणि तोच बेस्ट फिल्डर ऑफ टुर्नामेंट या स्पर्धेमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळाला. Thank you so much. त्यानंतर बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट या स्पर्धेला आपण जरूर देणार आहोत.
अजय शिंदे जास्त आहे.
बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट तुम्हाला काय वाटतं? बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट कोणता खेळाडू असेल? बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट या स्पर्धेमध्ये ठरलाय टीम काहीर संघाचा नसून विजय ठरलाय गोकुळ टीमचा बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट. नाही नाही sorry, Aniket Aniket yes Aniket best bowler of tournament त्याच्या नावावरती राहिलाय. अगदी चांगलं काम त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालं. बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट त्यांनी या स्पर्धेमध्ये फटकवलं. तर अनिकेतला देखील बोलायला लागेल. अनिकेत लाईट नाहीये, दिसलं नाही म्हणून नाव घेता आलं नाहीये, सॉरी. कारण आपल्याला जरूर पाहायला मिळालं आज या स्पर्धेमध्ये आपण नक्कीच बघितलं बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट मागच्या वर्षात देखील तुझ्या नावावरती राहिलंय. यावर्षी संघ कुठेतरी पूर्णपणे बॅकफुटला होता आणि आज ज्या संघानं मी सकाळीच सांगितलं की आज पूर्ण चारी बाजूनी तू लक्ष देत होता, आज काय एवढ्या लवकर आला होता की आज गुलाल करायचाच होता का?
दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तर आम्ही अ, तीन मागच्या तीन टुर्नामेंट हरतच आलो होतो आणि आमचा परफॉर्मन्स परफॉर्मन्स काय चांगला राहिला नव्हता. तर आमचे काही काही प्लेअर काल रात्री तीन चार वाजेपर्यंत प्रॅक्टिस करत होते. तर मी पण आता सीझन चालू झाल्यापासून पहिल्यांदा यावेळी बॉलिंग घेतली आणि मला टीमनं चांगला सपोर्ट केल्यामुळे मी चांगली बॉलिंग पण टाकली आणि मला best ball best bowler of the tournament भेटलं, त्यामुळे मी आनंदित आहे. आणि प- दुसरं बक्षीस मारायचं म्हटलं तर टीमने सगळ्यांवर सगळ्या प्लेअरवरून कॉन्फिडन्स दाखवला, त्यामुळे आम्ही बक्षीस मारण्यात यशस्वी ठरलो.
Thank you so much. आज काय सांगशील, संघ फायनलपर्यंत गेला, विजयबद्दल काय सांगशील? आज विजयने आज फायनलला येऊन सगळ्या खेळाडूंना एकत्र, सगळ्या खेळाडूंनी चांगलं क्रिकेट दाखवलंय, काय सांगशील आज संघाबद्दल?
आम- संघाबद्दल म्हटलं तर विजय आमचा टीमचा सर्वात चांगला प्लेअर आहे आणि त्याच्यामुळे तर आमची त्याच्यामुळे म्हणजेच सगळे प्लेअरच आमच्या टीमचे चांगले आहेत. नितीन तर आमचा कॅप्टन सगळ्या प्लेअरांना प्रत्येक बॉलला जाऊन सांगतो. अभिषेक आमचा बॉलर कटर वगैरे टाकून पुढच्या बॅट्समनना एकदम चकित करतो आणि बाकीचे सगळे प्लेअर पण चांगलेच आहेत, त्यामुळे आम्ही हे बक्षीस जिंकलो.
Thank you so much. तर अजयकडून आपण देतोय बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट, त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय, देण्यात आलाय. तर फोटो काढायचा अजय शिंदे यांच्याकडून बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट आपण देतोय.
बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, ज्यानं अतिशय चांगलं खेळ दाखवला तो अनिकेत ठरला बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट या स्पर्धेमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळतं. पर्पल कॅप जरूर असेल आज, नक्कीच आपल्याला जरूर पाहायला मिळतील. अतिशय चांगलं क्रिकेट त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालं. त्यानंतर बेस्ट बॅट्समन ऑफ टुर्नामेंट या स्पर्धेमध्ये आपण जरूर देणार आहोत. बेस्ट बॅट्समन काय वाटतं, खेळाडू कोण असेल? बेस्ट बॅट्समन ऑफ टुर्नामेंट या स्पर्धेमध्ये काहीर संघाचा नसूर विजय ठरला best batsman of tournament. Welcome. अगदी चांगलं क्रिकेट पाहायला मिळालं. सुरेश कदम यांना विनंती करतोय तर यायचं तुमच्या हस्ते आपण देणार. विजयला काही प्रश्न विचारणारा विजय बोलायला लागेल, कारण Vijay best batsman of tournament मी आज सकाळीच बघितलं, मी सकाळी देखील सांगितलं आज संघ पूर्ण बॅकफूटला चालला. दोन तीन हफ्ते कुठेतरी एक दोन राऊंड जिंकून पूर्णपणे बाहेर येत होता. मागच्या वर्षी हंगामा गाजवला, यावर्षी कुठेतरी थोडासा बॅकफूटला सुरुवात चालू झाली आहे. आज शंभर टक्के घेऊन आले होते आणि आज ठरवून आलेले का की आज ट्रॉफी न्यायची?
अ, थोडासा संघ मागे पडत होता. आम्ही खूप ट्राय केलं पण कुठेतरी कमी पडत होतो. पण आज ठरवूनच आलेलो की आज काहीतरी म्हणजे शंभर टक्के आज प्राईज मारायचंच आहे. थोडासा फायनलमध्ये कमी पडलो. नेक्स्ट टाईम ती चुकी दुरुस्त करण्याचा प्रयत्न हंब हंड्रेड पर्सेंट करू.
आज कसं वाटतं बेस्ट बॅट्समन ऑफ टुर्नामेंट तुझ्या नावावरती आहे?
टीम सपोर्ट टीम सपोर्ट करते, बॅटिंग चांगली होते, क कॉन्फिडन्स दाखवतात प्लेअर, त्याच्यामुळे टीमवर टीमचा पण कॉन्फिडन्स आहे माझ्यावरती, माझाही टीमवर, त्याच्यामुळे सपोर्ट मिळतो, कॉन्फिडन्स मिळतो आणि त्याच्यामुळे बॅटिंग चांगलीच होते.
नितीन दादाबद्दल काय सांगशील? लेजंड आहे आणि लेजंड क्रिकेटचा सन्मान करणं भरपूर गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. कॅप्टन आहे टीमचा आणि तो एक मी भरपूर अनुभवलं आत्तापर्यंत morna क्रिकेट असोसिएशनमध्ये, जेव्हा त्याचा संघ जिंकतो ना तो टॉस हारत नाही. काय सांगशील, काय आहे त्याच्याकडे लिंबू?
<laughs> लिंबू नाही आहे, तो आहेच आमचा चॅम्प, लकी चॅम्पच आहे तो. जेव्हा जेव्हा जिंकतो तेव्हा कॉन्फिडन्स टीमला, टॉस जिंकतो तेव्हा कॉन्फिडन्स असतो आमच्याकडे, अपर हँड असतो टॉस जिंकल्यानंतर, सगळ्यांना माहीत आहे. मग फर्स्ट बॅटिंग चेसिंगला थोडंसं इकडे अवघड पडतंच, कोणत्याही ग्राउंडवर प्रेशर असतो, त्याच्यामुळे अ, चांगले टॉस जिंकला, चांगली बॅटिंग होते आणि तो कॉन्फिडन्स पण देतो समोरच्या प्लेअरला की बाबा तू नाही, तुझ्या मनात तुला काय वाटतंय, समोरच्याला विचारतो की बाबा तुझं काय म्हणणं आहे, तुला कशी फिल्डिंग पाहिजे, तुला कशी बॉलिंग पाहिजे, चुकलं तरी पण सांभाळून घेतो, काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळे तो आहे, म्हणजे त्याच्यामुळेच आमची टीम एवढी वरती आली आतापर्यंत.
त्याची लकी जाम आज मैदानात नाही येत म्हणून तुम्ही हारताय की काय? त्याची लकी जाम असते ना तेव्हा प्रत्येक वेळी बक्षीस असतं.
नाही, ती पण तयार होते आमची, अं, ती india साठी खेळायला तयार होत्या. ती आता अकॅडमीला गेली, त्याच्यामुळे येऊ शकली नाही ती पण, अं, त्यामुळे आज आली नाही ती.
Thank you so much. हा होता best batsman of tournament Vijay. अगदी चांगलं क्रिकेट त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि इथून चांगलं क्रिकेट खेळत असताना आपल्याला जरूर पाहायला मिळालं आणि तो बेस्ट बॅट्समन ऑफ टुर्नामेंट राहिला. आणि त्यानंतर आपण देणार आहोत सेकंड आणि त्यानंतर मालिकावीर आपल्याला जरूर पाहायला मिळेल. या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक ज्या संघानं फटकावलाय तो संघ आज निनाई देवीचा आशीर्वाद घेऊन उतरलाय. निनाई स्पोर्ट्स गोकुळ यायचंय, द्वितीय क्रमांक रनर अप ठरलाय या स्पर्धेमध्ये. पूर्ण टीम यायचंय मुख्य व्यासपीठावरती. माननीय सन्माननीय आदरणीय राहुल दादा पाटील यांच्या हस्ते आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देणार आहोत. तर दादा या नक्कीच टाळ्या जोरात वाजायच्या आहेत. त्यांनी देखील चांगलं क्रिकेट दाखवलंय मैदानाच्या आतमध्ये. तो संघ आपल्याला पाहायला मिळतोय निनाई देवी स्पोर्ट्स गोकुळ. आपण जरूर पाहायला टाळ्या जरूर वाजल्या पाहिजेत. अगदी चांगलं क्रिकेट त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. अतून अतिशय चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. टाळ्या जरूर वाजवायच्या आहेत. रनर अप ठरला या स्पर्धेमध्ये निनाई स्पोर्ट्स गोकुळ. अगदी आपण पाहिलं ना, चारी मुंडा चीत केला त्या संघाने आज. आणि या स्पर्धेमध्ये मालिकावीर आपण नक्कीच देणार आहोत. भल्या भल्यांना घाम फोडला त्या खेळाडून. अगदी मालिकावीर भरपूर गेले असते त्याच्याकडे, मात्र थोडा संघ संघ कमी पडत होता. मात्र प्रत्येकाला त्याने घाम फोडलाय. आतापर्यंत morna क्रिकेट असोसिएशन मध्ये खेळत असताना त्यांनी प्रत्येकासाठी चांगलं क्रिकेट खेळलंय. तो या स्पर्धेमध्ये man of the series of tournament, ज्या खेळाडून भल्या भल्यांना धूळ चारली, ज्या खेळाडून भल्या भल्यांना घाम फोडला, ठरलाय अजय शिंदे. बेस्ट मालिकावीर आपल्याला पाहायला मिळतं. येस अजय, छोटा पॅकेट आहे पर साला बडा धमाका आपल्याला पाहायला मिळत आहे. गणेश कदम स्वतः आयोजक यांच्या हस्ते आपण अजयला बोलावं लागेल. दिनेश कदम यांच्या हस्ते आणि अजय यायचा आहे मालिकावीर नक्कीच व्हायचंच विचारणार आणि इथून आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. अजय, कसं वाटतंय आज मालिकावीर भेटले? असे पारितोषिक तुला भरपूर मिळाले असतील, संघ थोडासा कमी पडत होता. आज काय तू जादू केली सगळ्या पोरांवरती आणि आज तुला मालिकावीर भेटले, काय सांगशील?
आज खूप लय भारी वाटते, कारण इतक्या दिवसानंतर हे भेटतंय, खूप आनंद आहे.
Thank you so much. जास्त बोलत नाही माईकवर, आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथून दिनेश शिंदे यांच्या हस्ते देतोय टाळ्या वाजवायच्या त्या खेळाडूसाठी. मालिकावीर, man of the series of tournament आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. तो खेळाडू आहे अजय शिंदे. अगदी चांगला क्रिकेट पाहायला मिळालं. Thank you so much Ajay, चांगल्या शुभेच्छा असतील. आणि इथून त्यानंतर चॅम्पियन ऑफ चॅम्पियन या स्पर्धेमध्ये ज्या संघानं आज चारी मुंड्या चित केल्या, सगळ्यांना पूर्णपणे अतिशय चांगलं क्रिकेट खेळून दाखवलंय, तो संघ आहे आपल्याला जरूर पाहायला मिळेल. यायचा आहे काहीर संघ, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन, कॅप्टन आणि पूर्ण टीम यायचं आहे. तर माननीय सन्माननीय आदरणीय अमोलदादा यांना विनंती करतोय की तुमच्या हस्ते या ट्रॉफीने नक्कीच त्यांचा स्वागत करायचं, कारण आपण बघितलं अतिशय प्रथम पारितोषिक त्यांच्या माध्यमातून देण्यात आलं. तर मी विनंती करेल राहुल दादा, लक्ष आणि अमोल दादा तुमच्या सगळ्यांचा हात लावायचा या ट्रॉफीला आणि प्रथम पारितोषिक चॅम्पियन ऑफ चॅम्पियन टाळ्या वाजवायच्या आहेत. टीम आहे काहीर, टाळ्या वाजवायच्या चॅम्पियन ऑफ चॅम्पियन टीम काहीर. अगदी या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक फटकावलंय. आणि thank you so much. या स्पर्धेसाठी सर्वांनी चांगला आजचा दिवस दाखवला आणि जोरदार एकदा गोष्ट आहे जे maharashtra च्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की. Thank you so much. मी इथेच थांबतोय. जय हिंद, जय maharashtra.